एक करोड रुपयाचे जर ट्रेडिंग प्रॉफिट्स जर आपल्याला जर करायचे असतील, फॉर that matter एक करोड म्हणा, दहा लाख म्हणा, महिन्याचे एक लाख म्हणा, किंवा फॉर that matter आपण जरी आपण हे बोललो की मला Profitable पण व्हायचं आहे, तर एक्झॅक्टली आपल्याला काय करणं गरजेचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण मित्रांनो, मार्च दोन हजार वीसचा एक असा महिना आहे जो मी आयुष्यात मी कधीच विसरणार नाही, जिकडे माझा मार्केटमध्ये एक कोटीचा कॅपिटल डिप्लॉइड होता आणि एका महिन्यामध्ये जवळजवळ एका ऑलमोस्ट लाईक अठरा लाख रुपयाचे लॉसेस मी घेतलेली होती. त्याचा डेटा तुम्हाला दाखवतोच. ओके, आणि त्याच्यानंतरची ट्रान्सफॉर्मेशन जी मी आणलेली आहे माझ्या माइंडसेटमध्ये दोन हजार वीस एप्रिल दोन हजार वीस पासून सो फार, ओके, जवळजवळ एक कोटीपेक्षा जास्तचे ग्रॉस प्रॉफिट्स माझे झालेले आहेत ट्रेडिंगमध्ये. आणि दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस पासून हा एक कालावधीनंतर दोन हजार चोवीस पासून जो या कालावधीमध्ये माझ्या माइंडसेटमध्ये अजून काय चेंजेस झालेले आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. सो हे तीन कालावधी खूप महत्वाचे आहेत तुम्हाला समजणं, जर तुम्हाला एक सक्सेसफुल Profitable ट्रेडर जर बनायचं असेल तर. ओके, सत्य परिस्थिती, कटू परिस्थिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा, जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवण्यास माझी मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं तर मी टोटली फ्रीमध्ये आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. ह्या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस ह्या तिन्ही गोष्टी माझ्या WhatsApp टीमला पाठवायचं. एक चोवीस तासाचा वेळ तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये इकडे वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ॲडिशनली म्युच्युअल फंडच्या माध्यमातून जर एक मोठीशी संपत्ती जर पाहिजे असेल, रिटायरमेंटमध्ये आरामात ऐश करायची असेल, ऑलराईट, तर डेफिनेटली माझं टेलिग्राम चॅनलचं लिंक डेफिनेटली जॉईन करा. तिकडे मी माझे येणारे म्युच्युअल फंडचे मीटिंग्स टाकतो, जिकडे तुम्ही पर्सनली माझ्याशी भेटू शकता किंवा ऑनलाईन सेशनच्या माध्यमातून आपण कशी ही जर्नी सुरू करू शकतो म्युच्युअल फंडची हे त्यात मी एक्सप्लेन करणार आहे. ऑलराईट, सो डेफिनेटली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची जॉईन करून घ्या. चला व्हिडिओची आपण सुरुवात करूया आणि बघून घेऊया मित्रांनो जर्नी कशी होती. ओके, तर सर्वप्रथम मी तुम्हाला माझा हा पहिला रेड रेकॉर्ड दाखवतो. ओके, जिकडे मी ऑलराईट ह्याच्यामध्ये एका महिन्यामध्ये अठरा लाख सदतीस हजारचा लॉस घेतलेला होता मार्च दोन हजार वीस मध्ये. माझी लिटरली आणि त्यातला सर्वात मोठा लॉस हा होता मार्च एकोणीस, जेव्हा मार्केट ऑलमोस्ट बॉटमला होतं, त्या मार्केटच्या बॉटम रेटला ऑलराईट वीस लाखाचा लॉस मार्केट स्क्वेअर ऑफ करून लिटरली कम्प्युटर साईट बंद करून मोबाईल फोनला फेकून जो क्रॅक पण झाला ऍक्च्युली, ट्रेडिंगमध्ये थोडासा विचारलं, काय चालू काय, एका महिन्यात माझा कॅपिटल वीस टक्क्याने तुटला आणि मला भीती का वाटली एवढी? ओके, पहिला हा सिनारिओ. नंतर त्याच्यानंतर हे वीस लाख रुपये तर भरून काढलेच, पण over a period of April पासून so far as of today पण आपण म्हणू शकतात, कारण मागच्या ऑक्टोबरपर्यंत मी ट्रेडिंग जास्त काही केली पण नाहीये, पण आपण धरून चला सो फार माझे ग्रॉस प्रॉफिट्स हे जवळजवळ एक लाख अठरा हजारच्या घरात पोहोचलेले आहेत आणि हा पण आकडा एक एक कोटी रुपये नेट प्रॉफिटचा पार झालेला होता, मी ते डिव्हिडंडचा डेफिनेटली पार झालेलाच आहे. ओके, सो आपण म्हणून एक कोटीचे प्रॉफिट्स अप्रॉक्सिमेटली आपले झालेले आहेत हे मागच्या चार वर्षामध्ये. ओके, आता या दोन्ही कालावधींमध्ये सर्वप्रथम महत्वाचं काय वेगळं मी केलं ते तुम्हाला समजणं गरजेचं आहे. ओके, राईट नाव पण जर तुम्हाला माझा पोर्टफोलिओ, माझं करंट पोर्टफोलिओची जर टॉप लेवलची जर मला तुम्हाला व्हॅल्यू दाखवायची असेल, ओके, ती आपण त्याच्यामध्ये मार्केट मोजोमध्ये टाकले, रेग्युलर युजर्सला ऑलरेडी माहितीच असणार आहे. ऑलराईट, सो मी वन व्ह्यूमध्ये दाखवतो तुम्हाला. पोर्टफोलिओ आजही अजूनही एक कोटी आठ लाख डिप्लॉइड आहे, चौदा लाख साडे चौदा लाखाचा अनरिअलाइज प्रॉफिट लॉस दिसतोय, पण आता ती भीती संपलेली आहे. आता ती भीती संपलेली आहे, कारण त्याच्या मागचं कारण मी तुम्हाला आता सांगायचा प्रयत्न करतो. ओके, डेटा सगळं क्लिअर आहे, सगळं स्पष्टीकरण. ऑलराईट, म्हणजे सगळे व्हेरीफाईड पी एन एल सगळं जे काय आहे आपल्या टेली आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार तुम्हाला, तिकडनं तुम्ही चेकआउट करू शकता. सगळ्या ज्या गोष्टी आहेत मागच्या बारा महिन्याचे पी एन एल सध्या दिसतात. ऑलराईट, सो आता ह्याच्यामध्ये पहिली गोष्ट लक्षात ठेवा, हा जो शेअर मार्केटचा जो खेळ आहे ना, ओके, जो मी सातत्यानं तुम्हाला सांगत असतो, okay, one of the way मी तुम्हाला सांगत असतो ते माझ्या पतपेढी पोर्टफोलिओच्या माध्यमातून. ओके, इव्हन माझ्या म्युच्युअल फंडचे क्लायंट्स आहेत त्यांना पण मी हेच गोष्ट सांगत असतो. शेअर मार्केटमध्ये जर आपल्याला जिंकायचं असेल ना, दोन हजार वीस वर्सेस दोन हजार वीस ते वीसच्या आधी आणि वर्सेस ह्याच्यामध्ये फरक काय की माझा माइंडसेट होता की एका फिक्स कॅपिटलनी आपण काम करायचं. ओके, सध्या मी क्रिप्टोमध्ये पण ट्रेडिंग सुरू केलेली आहे, पण त्याच्यामध्ये पण माइंडसेट हा वेगळा आहे माझा. फिक्स कॅपिटलनी काम करायचा सर्वात चुकीचा माइंडसेटनी आपण काम करतो. ओके, आणि मग काय होतं त्याच्यामध्ये की एक्झाम्पल लेस धरून चला, सरासरी जे आपले व्हिडिओ बघतात आहे सरासरी सगळ्यांची सॅलरी तीस ते चाळीस हजार रुपयाच्या घरात असेल. ओके, तरुण लोकांचे मी वीस ते पंचवीस हजारच्या घरामध्ये असेल. तर लोक काय करतात माहिती आहे का, मार्जिन ट्रेडिंग फंडिंग करणार, ओके, क्रिप्टो विप्टोमध्ये ट्रेडिंग करताना हंड्रेड एक्सच्या लेव्हरेजनी काम करणार. ओके, आणि म्हणजे लिटरली सिन्स कॅपिटल छोटा असल्यामुळे, इन्व्हेस्टेबल कॅपिटल छोटा असल्यामुळे आपण जास्त मार्जिन घेतो कारण आपली अपेक्षा असते, अरे मला दहा हजार रुपये कमवायचे आहेत, मला वीस हजार रुपये कमवायचे एका ट्रेडच्या मागे. कारण पंधरा हजार आणि वीस हजार लावून वीस हजार कसे बनणार, शंभर टक्के कसे बनणार, चान्सच नाहीये. त्यामुळे आपण लेव्हरेजनी काम करायला सुरू करतो, कारण आपली थॉट प्रोसेस काय असते की माझं फिक्स कॅपिटल आहे आणि फिक्स कॅपिटलमध्ये मला लेव्हरेज घेतल्याशिवाय माझं काय होणारच नाही. आणि ती तीस हजार जी महिन्याची सॅलरी जी तुमच्या अकाउंटमध्ये आलेली असते, आणि लकीली बरेचसे लोक तरुण आहेत ज्यांचे लग्न झालेले आहेत म्हणून उत्तर द्यायला तुम्हाला कोण नाहीच आहेत, ओके, तर तीस हजाराच्या सॅलरीमध्ये वीस पंचवीस हजार रुपये मार्केटमध्ये उडवून टाकतात आणि कसा बसा उरलेला महिना काढतात. हे मी स्वतः केलेलं आहे. मी जेव्हा ॲक्सेंचरमध्ये काम करत असताना दोन हजार चौदा पंधरा सोळाच्या घरामध्ये पण त्या वर्षामध्ये पण हेच केलेलं आहे मी. मी त्या गोल्डमध्ये ट्रेडिंग करायचो, कमॉडिटीमध्ये मोठ्या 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 लेव्हरेजनी ट्रेडिंग करायचो. तेव्हा आम्हाला भरपूर लेव्हरेज पण भेटायचं इंट्राडे कॅश मार्केटमध्ये पण. सो पण त्या थॉट प्रोसेस काय होती की मला पंचवीस हजारापासून माझ्या अकाउंटला एक कोटीला न्यायचं आहे, किंवा मला एक पाच लाखाच्या कॅपिटलमध्येच मला काम करायचं आहे, मला एक कोटीचं कॅपिटल घेऊनच काम करायचं आहे. त्यामुळे माझी एकतर भीती वाटायची आणि सेकंडली महत्त्वाचं म्हणजे जास्त लेव्हरेजने आपण काम करायचो. आता एक कोटी पण तो ह्याच्या काय म्हणतात आहे माझा अकाउंट व्हॅल्यू जी होती कोविडच्या काळामध्ये ती पण उधारीच्या पैशाची होती सगळी. मे बी पंचवीस लाख माझे होते, उरलेले पंच्याहत्तर लाख उधारीचे होते. आता कुठून कुठून काय आणले काय नाही केले ते विचारू नका, पण तसं ते लेव्हरेज करून ते काम केलेलं होतं मी तेव्हा. ओके, पण हा जेव्हा क्रॅश आला, ओके, वीस लाखाचा लॉस जेव्हा झाला त्याच्यानंतर मी काय केलं, मी डिसाईड केलं काहीतरी चुकतंय, आपलं पैशाचं नियोजन चुकतंय. सो एप्रिलपासून मी डिसाईड केलं, ओके, एप्रिलपासून मी डिसाईड केलं. त्याच्यामध्ये month on month P N L दिसत नाहीये, ओके, पण मी तुम्हाला माझी दुसरा एक पी एन एल माझी दाखवतो मी तुम्हाला, ही वाली, ओके, याच्यामध्ये मी ते ऑलरेडी प्रॉफिट्स दिलेले आहेत. सो एप्रिलपासून शून्य, एप्रिलचा महिना पूर्ण मी काय कामच केलं नाही. विचार केला की काय काय चुकतो काय महेश, काय प्रॉब्लेम काय, का एवढा सगळं नॉलेज आहे तुझ्याकडे, प्रॉब्लेम काय? तर मी डिसाईड कळलं की बाबा वन शॉट कॅपिटलनी काम नाही करायचं, काम करायचंय आपल्याला स्टेप अप कॅपिटलनी किंवा रेग्युलरली आपल्याला मार्केटमध्ये पैसा ॲड करायचा आहे. मी रेग्युलरली मग मार्केटमध्ये पैसा ॲड करायला लागलो. मग प्रॉफिटेबिलिटी माझी पहिले बघायला लागलो की बाबा पहिले एक लाख रुपये ॲड करून बघूया की काय चालू आहे काय, ओके. नंतर दर महिन्याला थोडे थोडे पैसे ॲड ॲड करायला लागलो. सो जेणेकरून काय होतं की माझ्या डोक्याच्या back of the mind, okay, मला माहिती आहे की दर महिन्याला मी कॅपिटल ॲड करणार आहे, दर महिन्याला माझ्याकडे पैसा एव्हरेजिंगसाठी येणार आहे, दर महिन्याला चांगले स्टॉक जरी माझ्या पोर्टफोलिओमध्ये वीस वीस तीस तीस टक्के तर उठलेली असतील तरी माझ्याकडे दर महिन्याला मी कॅपिटलमधनं त्यांना एव्हरेजिंग करू शकतो.
तो जो मित्र आपल्या दिलासा भेटतो ना, आपल्याकडे आपण लहान असताना कसं आपल्या पप्पा बघून घेतील, आई बघून घेतील, मला काही टेन्शन नाही कमवायचं. तसंच हा पोर्टफोलिओ पण असाच आहे की जेव्हा आपल्या मागे तो सिप कॅपिटलचा पाठीराखा असतो ना, की दर महिन्याला काहीतरी मला मार्केटमध्ये टाकायचं आहे, तेव्हा मग हे पोर्टफोलिओचे मोठे मोठे लाल लाल आकडे पण काही फरक पडत नाही. मोठा पोर्टफोलिओ डिप्लॉइड एक कोटीपेक्षा असं पोर्टफोलिओ डिप्लॉइड जरी असेल तरी काय फरक पडत नाही, कारण दर महिन्याला मी ह्याच्यामध्ये पैसा टाकणार आहे. दर महिन्याला माझी दर महिना काय तर सध्या दर दिवसाला आपल्या पतपेढी पोर्टफोलिओच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी चालू आहेत. सो सो मेजर ट्रान्सफॉर्मेशन आलं because मी ह्या गोष्टी केल्या. ते म्हणजे दर दिवसाला मला पैसा टाकायचा, फॉर that matter तेव्हा दर महिन्याला होता, दर महिन्याला काही ना काही मार्केटमध्ये टाकायचं. आता त्याच्यानंतर दोन हजार चोवीस नंतर मी थोडं परत शेवटी मी परत ब्रेक घेतला. ऑलराईट, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी असं मी एक ब्रेक घेतला. आता ब्रेक घेण्याचं कारण पण काय झालं ते तेही तुम्हाला सांगतो. ऑलराईट, माझा जवळजवळ कॅपिटल हा ट्रेडिंग कॅपिटल माझा हायेस्ट काहीतरी दोन कोटीपर्यंत पोहोचलेला होता. ऑलराईट, अकाउंटमध्ये, आणि दोन कोटी कॅपिटल मिळवलं, एक कोटी प्रॉफिट दिसतोय माझा. ओके, तर एक कोटी प्रॉफिट जर मी ह्याला कॅपिटल मी असाच डिप्लॉय ठेवला आणि मार्केटमध्ये क्रॅश आला, जसं आता सध्या क्रॅश चालू आहे, तर माझं दोन कोट कोटीच्या पोर्टफोलिओचं काय झालं असतं? ते हेच नेस झालं असतं. ओके, पण जर मी नुसती फालतूची पाच ते दहा टक्क्यासाठी जर ट्रेडिंग न करता जे पण शेअर मी दोन हजार वीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत नुसते बाईंग अँड होल्डिंग करत बसलो असतो, बाईंग अँड होल्डिंग करत बसलो असतो. अहो तीनशेचे शेअर सहा हजार रुपये झाले आहेत ज्याच्या मी मी काम केलेले आहेत. तो आपले डॉगचा शेअर दोनशेचा डॉग चार हजार झाला, आपली एक्सचेंज तीनशेची एक्सचेंज सहा हजार झाली. किती लोकांनी अशा शेअर्समध्ये काम केलेलं, आम्हाला बरेच कट्टर फॉलोअर माझ्याबरोबर आहेत जे दोन हजार वीस एकवीस पासून आहेत माझ्याबरोबर. असे कितीतरी शेअर्स आहेत जे हजार पटीने वाढलेले आहेत आणि मी फक्त त्यात पाच ते दहा टक्के घेऊन बाहेर पडलो. म्हणजे म्हणजे दुःखाची कहाणी सांगतो माझी. दोन हजार वीस मध्ये मार्च मध्ये माझ्याकडे सहासष्ट रुपयाला टाटा मोटर्स होते. दहा हजार क्वांटिटी मी घेतलेले, म्हणजे साडेसहा लाख रुपयाचे टाटा मोटर्स मी घेतलेले होते, दहा हजार क्वांटिटी. आणि तो गेला कुठे शेअर? एक हजार रुपयाला, आणि मी काढले त्याला किती? फक्त दहा टक्क्याला. सो दोन हजार चोवीस मध्ये मी बोललो की बाबा ऑक्टोबर पासून मी डिसाईड केलं की पूर्ण, कारण एक तर मी बोललो हे सगळं काहीतरी गणित प्रॉफिट तर झाला एक कोटीचा, पण काहीतरी चुकतोय, कारण जर इकडनं मार्केट फिरलं तर ते एक कोटीला वीस लाखावरती जायला काही वेळ लागणार नाहीये, मे बी रे रेडमध्येही जाईल सगळा पूर्ण पोर्टफोलिओ. म्हणून तो पूर्ण पोर्टफोलिओ अकाउंटमधनं बाहेर काढला. ओके, ॲज ऑफ now या ह्यावाल्या अकाउंटमध्ये माझे काही नाही आहे, फक्त काहीतरी एक रुपया उरलाय, काही ऐंशी पैसे उरले काहीतरी अकाउंटमध्ये, बघून घ्या तुम्ही. इक्विटी मार्जिन सध्या शून्य आहे, काही होल्डिंग्समध्ये काही नाही आहे, सगळे सगळे एम्प्टी आहे. ओके, सो पूर्ण पैसा मी ह्याच्यामधनं काढून टाकला.
आणि नंतर मी काय केलं, मी बोलली आता एक काम करूया, आता ना जो पण मी शेअर घेईन असा शेअर घेईन मी त्याला विकायची मला पाळी झाली नाही पाहिजे, अनलेस प्रमोटरनी काही गोची केली, प्रमोटर काहीतरी चोर निघाला तरच त्यांना बाहेर पडेल. अदरवाईज शेअर मार्केटमध्ये मागच्या वीस वर्षाचा एक्सपिरियन्स मला हे सांगतोय, जो मला वीस वर्षानंतर जे कळते तो मला हे सांगतोय की एकदा कुठल्या चांगल्या शेअरला जर बाय केलं त्याला नागोबासारखं त्याच्यात बसून जायचं, वेटाळ्यावर वाट बघायची, वाट बघायची, वाट बघायची. अहो परत सांगतो, म्हणजे वोल्टासची शेअरची कहाणी पण मागे सांगितलेली होती. पंधरा रुपयाच्या शेअर माझ्या आजोबांनी घेतलेले शंभर शेअर पंधराशे रुपयात, त्याची आजच्या तारखेला व्हॅल्यू जवळजवळ आठ पंचवीस ते वीस ते पंचवीस लाखाच्या घरात आहे सध्या as of now current market value एकोणीसशे नव्वदमध्ये. सो जर मी पण अशाच गोष्टी जर घेऊन ठेवायला लागलो आणि त्याला सेल करायचंच नाही आहे मला, येऊन द्या किती पाहिजे तेवढं मार्केट खाली, तेवढं मी त्यामध्ये बाईंग करेन. सो हा थॉट प्रोसेस आता नवीन नेक्स्ट लेवलचा थॉट प्रोसेस माझ्यामध्ये आला की स्विंग ट्रेडिंग करताना पण, ओके, स्विंग ट्रेड मी म्हणतोय की ट्रेडचा जरुरी नाही की आज घेतला उद्या विकला. स्विंग ट्रेडर स्विंग ट्रेडर तोही शकतो ज्यांनी आज घेतला दहा वर्षांनी विकला, कारण शेवटी तो पण एक ट्रेडच आहे ना. जेव्हा तुम्ही बाय आणि सेल करतात त्याला आपण ट्रेड म्हणतो. इन्व्हेस्टर जे कोणाला म्हणतो, जो कायमच बाय आणि होल्ड फॉर एव्हरला असतो. मी असं buy and hold for ever नाही सांगत, पण ॲटलिस्ट बाय करून एक मोठा प्रॉफिट, हजार पटीचा प्रॉफिट, दोन हजार पटीचा प्रॉफिट, दहा हजार पटीचा प्रॉफिट जेव्हा कुठला शेअर जर आपल्याला करून देत असेल तेव्हा आपण विच विकायचा सेल सेल करायचा विचार करू. जेव्हा माझा portfolio currently alright as of now एक कोटी आठ लाखाचं इन्व्हेस्टेड कॅपिटल आहे ॲज ऑफ नाव पोर्टफोलिओमध्ये, ऑलराईट, आईच्या अकाउंटमध्ये डेली पत पेडिओ आणि बायकोच्या पोर्टफोलिओ मिळून माझा शून्यावरती आहे सांगतो तसं. हे चौदा लाखाचे लॉसेस काहीच नाही आहेत, कारण हा एक कोटीचा पोर्टफोलिओ म्हणजे शंभर कोटी पण जाईल माझ्या आयुष्यभरात. सो त्यामुळे ही जी थॉट प्रोसेस आहे जिकडे रेग्युलरली एकतर पैसा मार्केटमध्ये आणणं, पैसा मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड ठेवणं आणि फोकस असला पाहिजे की आपले अकाउंटची व्हॅल्यू ही जी आहे ही वाढवणं, सातत्याने मार्केटमध्ये आपले अकाउंटची व्हॅल्यू जी आहे ती वाढवत जाणं. जर ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या मित्रांनो तर एकतर ट्रेडिंगची मजा ही टोटली बदलणार, कारण तुम्हाला स्टॉप लॉसचं टेन्शन नाही राहणार. सकाळी सकाळी उठून तुम्ही बघणार नाही रे मार्केट कुठे आहे, माझा ट्रेडचा स्टॉप लॉस हिट झाला आहे की नाही, याच्यात काही नाही. कारण लेव्हरेज लेव्हरेज जरी घेतलं तरी एक थर्टी पर्सेंटच्या एक रुपयाला थर्टी पर्सेंटचा लेव्हरेज घ्यायचं, म्हणजे एक कोटीवरती मे बी तीस लाखाचं लेव्हरेज मी घेईन मॅक्सिमम, त्याच्या पुढे मी जाणार नाहीत कारण ते मला मॅनेजेबल आहे. सो आणि ह्या सगळ्या गोष्टी करायला, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे महेश डेली पैसा कुठून आणू मी, माझा जर एखादाच पगार येतो, अहो करा ना multiple source of income create.
तीस दिवसाला तीस सोर्स ऑफ इन्कम क्रिएट करा. I know it is very difficult, पण टार्गेट घेऊन चला ना. आता माझ्याकडे ऑलराईट यूट्यूब इन्कम ओके एका दिवशी येतो. नंतर आपण म्हणू शकतो माझा आता म्युच्युअल फंडचा इन्कम सुरू झाला आहे, तो वेगळा येतो. ओके, क्रिप्टोतून आता इन्कम सुरू झाला आहे, तो जरा वेगळा येतोय आता. ओके, नंतर अफिलिएट मार्केटिंगचे जे पण आहे इन्कम्स ते येतात आहे मला. ऑलराईट, परत आता रेंटलचं इन्कम मे बी दोन वर्षानंतर एक वर्षानंतर चालू होईल, रेंटल इन्कम चालू होईल. ओके, सो अशा प्रकारे मी पण ह्या मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कमच्या जीवावरती ह्या गोष्टी करू शकतोय. So end of the day moral of the story काय आहे, जर ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंगमध्ये तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल तर फिक्स कॅपिटलनी काम नाही करू शकत तुम्ही. जर तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल तर मार्केटमध्ये सातत्याने पैसा ओतत राहायला लागणार आणि नुसतं ओतून त्याच्यामध्ये ट्रेडिंग करायचं नाही, त्या शेअरला होल्ड करून प्रेमाने सारखं होल्ड करून त्याला आपले गर्लफ्रेंड बायकोसारखं होल्ड करून आयुष्यभर त्याच्याबरोबर साथ करायची. गर्लफ्रेंडवर आयुष्यभर नाही, बायकोवर साथ आयुष्यभर करायची तशी त्याप्रमाणे ते शेअर बरोबर आपल्याला करायचं आहे. ओके, आणि फायनली महत्त्वाची गोष्ट म्हणजे okay, multiple source of income Marathi माणसांनी क्रिएट करावे किंवा मल्टिपल ॲव्हेन्यूज ऑफ इन्कम करावे. ओके, सो म्युच्युअल फंड एक वन ऑफ the माध्यम आहे जिकडे आपण रिटायरमेंटची आपण प्लॅनिंग करतो. स्टॉक मार्केटच्या माध्यमातून पण आपण एक नेटवर्थ जनरेशनच्या हिशोबाने आपण काम करतो. काही बिझनेसेस जर आपल्याला क्रिएट करता येत असेल तर त्याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. सो अशा प्रकारे चारी बाजूनी पैसा आपल्याला क्रिएट करायचा आहे आणि टार्गेट असला पाहिजे की तीस दिवस तीस सोर्सेस ऑफ इन्कम आपल्याकडे असणं गरजेचं आहे. ऑलराईट मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचण्यास माझी मदत करा. मी आहे Mahesh Patil. Share market totally free शिकण्यासाठी पहिले तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.